नमस्कार मित्रांनो, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत पुण्याचे साईबाबा संस्थान. तर हे पुण्याला शिरगाव येथे आहे आणि हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. भव्य असा हा प्रवेशद्वार आहे साईबाबांचा. आणि तिथेच बाजूला इथं बाहेर दिसते का तुम्हाला चपला स्टँड वगैरे आहे, तिथं बाहेरच आहे, मंदिराच्या प्रवेशद्वारच्या बाहेरच. तर चला तर मग आपण आत जाऊया. आत जातानाच तिथं तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे सगळं मिळून जाईल. तर मित्रांनो, Jaya Mane यूट्यूब चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी. ओके, तर चला आपण मंदिरात जाऊ, मंदिर पाहूया. तर आत गेल्या गेल्या मंदिरात गेल्या गेल्या पाय धुवासाठीही व्यवस्था आहे. इथे बघा, दिसते का तुम्हाला, पाण्याची टाकी आहे तिकडं आणि पाय धुवून आपण मंदिरात जाऊ शकतो. इकडं प्रसादालय आहे, प्रसादही भेटतो तिथं. शंभर रुपयाला पाच लाडू भेटतात प्रसाद म्हणून तिथं. तुम्हाला हे झाड दिसतं का मित्रांनो, हे दिसते का छोटंसं मंदिर? तर इथं साईबाबा बसून ध्यान करायचे आणि त्यांचे गुरुही तिथे बसत होते म्हणून असं सांगण्यात आलं. हा बघा मंदिराच्या आतला परिसर किती सुंदर आणि स्वच्छ आहे. खूप मनाला प्रसन्न वाटतं आणि खूपच मोठा असा हा प्र परिसर आहे. तर मित्रांनो, मंदिर जर तुम्ही बघितलं तर इतकं भारी आहे ना मंदिर. बाहेरून बाहेरूनही तेवढंच सुंदर आहे आणि आतूनही तेवढंच सुंदर आहे. तर हे बघा आता मंदिराचं बांधकाम किती छान आणि सुसज्ज आहे. जुन्या काळातलं बांधकाम असल्यासारखं वाटतं ते. आणि त्याच्यावर इतकी मस्त अशी कोरीव डिझाईन नक्षी त्यांनी बनवली आहे ना की मन एवढं तृप्त होतं ना ते पाहून, खूपच असं छान वाटतं ते. तर या मंदिराची स्थापना आमदार प्रकाशजी देवळे यांनी अकरा जून दोन हजार नऊ रोजी या मंदिराची स्थापना त्यांनी केली आहे. आणि गुरुपौर्णिमेला इथं खूप भक्तांची गर्दी असते, खूप लोक गुरुपौर्णिमे दिवशी येतात. तर हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे मित्रांनो. तर आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ देत नव्हते, तरी पण मी थोडासा व्हिडिओ काढला आहे, तेवढं तुम्ही दर्शन घ्या. आतमध्ये मोबाईल एंट्री नाही आहे इथं पण. तर बघा मित्रांनो, किती सुंदर असं आहे ना, पूर्ण त्यांनी पिवळा पत्रा जो असते ना त्याच्यानं ते डिझाईन केलेले आहे आणि आतही खूप मोठं मंदिर आहे. तर हे बघा, आणि हे जे हे बाहेरच्या मंदिराला बघा डिझाईन कशी आहे त्यांनी कशी केले, बारीक कोरी कोरीव अशी नक्षीची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. खूपच भारी वाटत होतं मंदिरात.
आणि हा जो मंदिराचा लुक आहे ना मित्रांनो, तो सेम शिर्डीमध्ये सेम असंच मंदिर आहे ना, ते सेम त्यांनी इथं सेम तसं मंदिर बनवलं आहे. आणि इथं आहे आपल्या श्री गणेशांची मूर्ती. इथंही इथंही बघा तुम्ही ते आतलं किती त्यांचं कोरीव काम किती छान आहे. मंदिराचे डिझाईन नक्षी किती छान त्यांनी केलं आहे. आणि आतला ते साईबाबाच्या आतला पूर्ण संपूर्ण मंडप ते सोनेरी आहे, तुम्ही बघितलाच आहे. स्वतःचा चेहरा जरी त्यात बघितला ना तरी चेहरा सुद्धा सुंदर आपल्याला दिसतो त्या आतमध्ये त्या, माहिती का, एवढं जर म्हणजे मंदिर ते हे आहे. आणि साईबाबाची आतली जी मूर्ती आहे ना ती संगमरवरी दगडापासून तेजस्वी अशी मूर्ती आहे, तुम्हाला पाहायला मिळाली ना ते आत्ता. आणि हे आपले बजरंगबली. तर अशा छोट्या छोट्या मूर्त्याही आहेत तिथं. तर गणपतीची बघितली आणि आता ही बजरंगबलीची मूर्ती आहे. आणि खूप गर्दी असते मित्रांनो, शनिवार रविवार तर खूपच जास्त गर्दी असते. खूप जे लाखो भाविक येतात तिथे दर्शनासाठी. शिर्डीला जायला जमत नसलं तर तुम्ही इथं जाऊन बघू शकता. आणि हे शनिचरा शनिचराचं मंदिर पण आहे इथं, त्यांची मूर्ती आहे छान अशी. इथं पण एवढंच मंदिर आहे पण खूपच भारी वाटत होतं. आणि त्यांनी जो मंदिराचा परिसर आहे ना तो इतका स्वच्छ ठेवला आहे. आणि तिथं वेगवेगळ्या अशा कोरीव डिझाईनमध्ये मूर्त्या म्हणण्यापेक्षा म्हणजे असं शोचे जे वस्तू असतात ना ते त्यांनी बनवलेले आहेत तिथं. शोच्या वस्तू म्हणजे जे पूजामध्ये साहित्य वापरलं जातं ना त्याच वस्तू त्यांनी तिथं बनवून ठेवलेल्या आहेत आणि ते खूपच सुंदर आहेत, असं बघण्यासाठीही खूप छान वाटतात ते. हे बघा शनिचरायाचं दर्शन घ्या तुम्हीही, किती छान आहे मूर्ती ना, असं साक्षात देवाचं आपण दर्शन घेतोय का असं जाणवतं. आणि या बाजूला अन्नक्षेत्र आहे. तर अन्नक्षेत्राची फी त्यांची आहे पंचवीस रुपये. तर आपण ते पंचवीस रुपये भरून आतमध्ये, हे बघा किती मोठं आहे. आणि हे बघूनच एवढं मनाला प्रसन्न वाटलं ना की ते अन्नक्षेत्र कसलं भारी आहे बघा. मग मंदिर तुम्ही आतनं बघितलं असं स्वतःहून जाऊन तर तुम्हाला किती भारी वाटेल. हे बघा अन्नक्षेत्र किती मोठं आहे आणि किती ते डिझाईन बघा त्याची, किती म्हणजे त्यांना किती दिवस लागले असतील ना करायला. मी तर ते विचार करत होते की हे कसलं भारी बनवलं इतकं.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. ओके, धन्यवाद.